आणि पदवीधरांचा मेळावा आयोजित केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
मी मागच्या आठवड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यावेळी आम्ही पक्षाला असं वचन दिलेलं आहे की आम्ही भारतीय जनता पक्षाच्या शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवू आणि या दोन्ही जागा निवडून येण्यासाठी प्रयत्न करू. त्या दृष्टीने शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या सर्व माझ्या मित्रमंडळाला आज या ठिकाणी दीपावलीच्या निमित्तानं एकत्रित करून त्यांच्यासाठी स्नेहमिलन सोहळा आयोजित केला होता. यामध्ये सर्व शिक्षण क्षेत्रातली कार्यरत संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, संघटना प्रतिनिधी असा मोठं बळ या ठिकाणी एकत्र झालं आणि या सर्वांनी मिळून पदवीधर मतदार नोंदणीसाठी आम्ही तयारी सुरू केलेली आहे. सर्वजण पदवीधर मतदार नोंदणी करून ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्या नावा घेऊन आम्ही आज दिवाळीच्या शुभेच्छा सर्वांना दिलेल्या आहेत.
सर, तुम्ही पक्षामध्ये प्रवेश करताना काही आश्वासन वगैरे दिलं आहे का पक्षाने?
नाही, कोणतंही आश्वासन वगैरे काही नाही. भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या दृष्टीने आणि सहभाग त्या पक्षाला मिळावा, आमचा जी मंडळी आहे या सगळ्यांनी त्यात सहभागी व्हावं यासाठीच फक्त आम्ही प्रयत्न.
अरे ते बंद करा म्हणून त्याला.
नमस्कार, मी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, Bhartiy janta party महिला मोर्चा अध्यक्ष. आज दिवाळी स्नेहमिलन आणि पदवीधरसाठी नोंदणी मेळावा आयोजित करण्यात आलेला होता आणि या मेळाव्याचं मेन उद्देश हे जास्तीत जास्त पदवीधरांनी नोंदणी करणे आणि ज्यांची राहिलेली असेल त्यांच्याकडून करून घेणे, अशा पद्धतीने हा मेळावा संपन्न झाला. आणि यामध्ये सर्व स्तरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर समाजातील समाज बांधव असतील, या सर्वांनी अतिशय चांगला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि अशा प्रकारच्या मेळाव्यामुळं नक्कीच सर्व नागरिकांच्या मध्ये आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये एक ताकद निर्माण झाली आणि उत्साह निर्माण झालेला आहे.
M K Deshmukh sir आपल्यामध्ये आहेत, त्यांच्याबद्दल आपण थोडं.
M K Deshmukh सरांचा त्यांचं आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये खूप खूप अभिनंदन करतो आणि सरांच्यासारखं नेतृत्व म्हणजे आज ते शिक्षणाधिकारी राहिलेले आहेत आणि नक्कीच यांचा पदवीधर मतदारसंघासाठी आणि पदवीधरांच्यासाठी आम्हाला सरांचा खूप खूप सहभाग आहेच आहे, पण त्याचबरोबर ह्याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होणार आहे.
तुम्ही सगळे नगरसेवक होणार आहे.
एक मिनिट सर, द्या टाकून द्या.
द्या द्या सगळ्यांना द्या.
थोडं मागे सरकता ते अजून चांगला येईल फोटो. गोल करा थोडं थोडं, खरंच मागे सरका, एकदम छान.
नहीं, वो चिल्ला तो बीच में, वो चिल्ला तो
अवधूत अंधारे, शहर प्रमुख.
कहती नहीं उसकी आंखों में प्यार से देखा.
या कार्यक्रमाला आलेले सर्व
मांडकीकर सर.
व्यापारी.
आजच्या या कार्यक्रमामध्ये
कोणी लिहिला रे? तुम भी सुनते.
Now and press the bell icon. Never miss an update.